इंग्रजीमध्ये असं म्हणतात की give respect to take respect, परंतु maharashtraत मात्र काही वेगळंच घडताना दिसतंय. आजचा आपला विषय अशाच एका वादग्रस्त विषयावर आहे आणि तो म्हणजे maharashtra राज्य सरकारने काढलेला तो अध्यादेश जी आर, ज्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधींच्या सन्मानात उभे राहून त्यांना अभिवादन करावे लागणार आहे. आता हा अध्यादेश नेमका काय आहे, तो का काढण्यात आला, त्याची पार्श्वभूमी काय आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा जबरदस्तीचा सन्मान नाही का? यावरून जनतेचा रोष आता बाहेर येत आहे की काय हे लोकप्रतिनिधी खरंच सन्मानास पात्र आहेत का आणि अशा पद्धतीने जोर जबरदस्तीने मिळवलेला हा सन्मान किती दिवस टिकून राहील, आज याची चर्चा करूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात mumbai Outlook. प्रथम या अध्यादेशाची पार्श्वभूमी समजून घेऊया. एकवीस नोव्हेंबर रोजी maharashtra सरकारने एक सरकारी निर्णय जारी केला. यानुसार राज्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, मग ते जिल्हाधिकारी असोत, तहसीलदार असोत किंवा इतर कोणतेही, जेव्हा एखादा आमदार किंवा खासदार किंवा मंत्री त्यांच्या कार्यालयात येतो तेव्हा त्यांना त्यांच्या आसनावरून उभे राहून त्यांचे अभिवादन करावे लागेल, त्यांना सलाम करावा लागेल. त्यांच्याशी फोनवर बोलत असतानाही विनम्र भाषेचा वापर करावा लागेल, त्यांना ऐकून घ्यावे लागेल आणि कोणत्याही प्रकारची असभ्य वागणूक टाळावी लागेल. सरकारचे म्हणणे आहे की हे प्रोटोकॉल जनप्रतिनिधी आणि शासन प्रशासन यांच्यातील सहकार्य वाढवण्यासाठी आहे, परंतु खरंच हे सहकार्य आहे की जबरदस्तीचा आदर करून घेणं आहे? maharashtraत गेल्या काही वर्षात अनेकदा लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यात संघर्ष झाले आहेत. काही आमदारांनी अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तर काही अधिकाऱ्यांनी आमदारांना योग्य तो प्रतिसाद दिला नाही असा त्यांच्यावर आरोप होतोय. परंतु सरकारने असा अध्यादेश काढून हे जाहीरच केले की प्रशासन आणि जनता त्यांच्याबद्दल काय विचार करते, कारण कोणताही सन्मान असा जोर जबरदस्तीने मिळवता येत नाही, तो कमवावाच लागतो आणि आजच्या लोकप्रतिनिधींनी त्यांचा सन्मान स्वतःच धुळीस मिळवलेला नाही का? गोपीचंद पडळकरांचेच उदाहरण घ्या. ते भाजपचे आमदार आहेत, सांगली जिल्ह्यातून निवडून आलेले. त्यांच्या नावावर अनेक वाद आहेत. जुलैमध्ये विधान भवनाच्या लॉबीतच त्यांच्या समर्थकांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांसोबत हाणामारी केली. ही घटना इतकी गंभीर आणि अशोभनीय होती की चहूबाजूंनी त्याची निंदा झाली.
विधान भवनासारख्या महत्वाच्या आणि संवेदनशील जागी जिथे कायदे बनवले जातात तिथे गुंडगिरी सुरू आहे. आणि हे समर्थक कोण, तर पडळकरांचेच कार्यकर्ते. दुसरीकडे आमदार जितेंद्र आव्हाड देखील काही कमी नाहीत. विधान भवनाच्या परिसरातच ते मंगळसूत्र म्हणत मोठमोठ्याने ओरडत होते आणि त्यानंतरच पडळकर व आव्हाड यांच्यातील संघर्ष हा टोकाला गेलेला आपण पाहिला. या घटनेनंतर खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत बोलताना म्हटले की अशी लढाई तर लहान मुलेही करत नाहीत. दोघेही एकमेकांना उत्तेजित करत होते. हे विधान भवनाच्या प्रतिष्ठेला कलंक आहे. पुढे ते असेही म्हणतात की लोक आपल्याबद्दल काय विचार करतात ते आपल्यासाठी भूषणावह नाही. परंतु हे असे एक उदाहरण नाही. पडळकरांच्या नावावर आणखीन देखील वाद आहेत. जुलैमध्येच त्यांनी एका भाषणात ख्रिश्चन मिशनरींवर हल्लाबोल केला. त्यांची ती विधानं अतिशय वादग्रस्त होती, कारण त्यामुळे सामाजिक तणाव वाढला होता. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांनी हिंदू मुलींना सल्ला दिला की जिममध्ये व्यायाम करायला, जिम करायला जाऊ नका, कारण ट्रेनर कोण आहे हे तुम्हाला माहित नाही, घरीच योगा करा, हे एक मोठे षडयंत्र आहे. हे ऐकून हसावं की याचा राग करावा हेच समजत नाही. नंतर त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार जयंत पाटील यांच्याबद्दल जी विधानं केली त्यानंतर त्यांच्याबद्दलचा जनतेच्या मनातील अनादर अधिकच वाढला. अशा व्यक्तीला सन्मान तरी कसा द्यावा? जेव्हा ते विधानसभेत बसून असभ्य वागतात तेव्हा अधिकाऱ्यांनी उभे राहून त्यांना सलाम करावा. हे असे फक्त पडळकर नाहीत, महाराष्ट्रात अनेक लोकप्रतिनिधींची उदाहरणे आहेत ज्यांनी जनतेचा विश्वास गमावलेला आहे. उदाहरणार्थ एक आमदार सभागृहात रम्मीचा डाव मांडतात आणि वर म्हणतात की मी रमी खेळत नव्हतो तर जाहिरात स्किप करत होतो. दुसरे आमदार कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्यांसोबत मारहाण करतात. तिसरे महाशय बेडवर बसून सिगरेटचे झुरके घेतात आणि पैशांच्या बॅगा जवळ ठेवतात. शिवसेना ठाकरे गटाच्या आमदाराने तर विधानसभेतच सत्ताधारी पक्षातील आमदाराला उद्देशून कोंबडी चोर असं म्हटलं होतं आणि या सगळ्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात. अशा लोकांना सन्मान? यामुळे जनतेच्या मनात प्रश्न आहे की हे लोकप्रतिनिधी आहेत की गुंड? ते जनतेच्या समस्या सोडवतात की स्वतःच्या अहंकारासाठी अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात? यावरून जनतेचा रोष स्पष्ट आहे. सोशल मीडियावर विशेष करून एक्सवर हजारो अशा पोस्ट आहेत ज्या सरकारच्या या अध्यादेशाचा विरोध करतात. लोक म्हणतायत की सन्मान कमवावा लागतो, तो जबरदस्तीने मिळत नाही. एका एक्स युजरने लिहिले की अधिकारी जनतेचे सेवक आहेत, लोकप्रतिनिधींचे नाहीत.
दुसऱ्याने म्हटले की पडळकर सारख्यांना सन्मान आणि सलाम, त्यांनी प्रथम स्वतःला सुधारलं पाहिजे. जनतेचा हा रोष केवळ ऑनलाईन नाही तर रस्त्यावर देखील दिसतोय. विरोधी पक्षांनी या जी आरचा विरोध केला आहे, निषेध केला आहे. एनसीपी आणि काँग्रेसने म्हटले आहे की यामुळे लोकशाहीला धोका आहे, कारण यामुळे अधिकाऱ्यांना दबावात ठेवले जाईल. हा अध्यादेश का काढावा लागला आहे त्याचे कारण आजच्या लोकप्रतिनिधींनी जनतेचा आदर गमावला आहे. ते निवडणुकीत पैसे वाटतात, गुंडगिरी करतात आणि सत्तेत आल्यावर जनतेच्या पैशावर ऐश करतात अशी एक समज आहे. महाराष्ट्रात भ्रष्टाचाराच्या बातम्या रोजच येत आहेत, रस्ते बांधणीपासून ते अगदी शिक्षणापर्यंत. जनता टॅक्स भरते परंतु त्यांना सेवा मिळत नाही आणि वरून हे लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांना आदेश देतात की उभे राहा, सलाम करा. ही काय राजेशाही आहे का? आज जनमानस या अध्यादेशाविरोधात उभे राहत आहे. सोशल मीडियावर नो फोर्स्ड रिस्पेक्ट असे हॅशटॅग ट्रेंड होत आहेत. लोक म्हणतायत की अधिकारी हे जनतेसाठी आहेत, नेत्यांचे गुलाम नाहीत. खरं तर लोकप्रतिनिधींनी प्रथम जनतेचा विश्वास कमवायला पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत आणि मग त्यांना सन्मान हा आपोआपच मिळणार आहे. शेवटी जोर जबरदस्तीचा हा सन्मान म्हणजे अपमानच आहे.